धंगेकरांवर कारवाई करायची मग नवी मुंबईत काय? उदय सामंतांचा एकनाथ शिंदेंविरोधात रान उठवलेल्या गणेश नाईकांना अप्रत्यक्ष खोचक टोला. रवींद्र धंगेकर यांच्यासोबत मी स्वतः बोलणार आहे, त्यांना भेटायला जाणार आहे. त्यांनी संयम बाळगला बाळगायला हवा, तसा बाकीच्या नेत्यांनी सुद्धा बाळगला पाहिजे. तसे धंगेकर यांच्यावर कारवाई करायची असेल तर मग नवी मुंबईत काय घडलं हेही पाहावं लागेल. कोणी सुरुवात केली हे सगळ्यांना माहीत आहे, असं म्हणत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अप्रत्यक्ष वनमंत्री गणेश नाईकांवर तोफ डागलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून शेलक्या शब्दात गणेश नाईक यांनी थेट उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्यावर eknathshinde यांच्याकडून कारवाई केली जाणार अशी चर्चा सुरू झालेली होती. त्याला एक प्रकारे पूर्णविराम देण्याचा प्रयत्न उदय सामंत यांनी केलेला आहे का, असाही सवाल केला जातो आहे. जैन बोर्डिंग प्रकरणात धंगेकर यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप केलेले असून संबंधित जागेच्या व्यवहाराला धर्मादाय आयुक्तांकडून स्थगिती देण्यात आलेली आहे. रवींद्र धंगेकर यांनी ट्विट बॉम्ब दररोज फोडत असून त्यांनी कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचं म्हटलेलं आहे.
नाही, धंगेकरांशी मी स्वतः बोलणार आहे आणि धंगेकरांच्या प्रवेशाच्या बाबतीमध्ये ज्यावेळी प्रवेश झाला तेव्हा मी देखील तिथे उपस्थित होतो. प्रत्येकानं महायुतीमध्ये तेढ निर्माण होणार नाही ही दक्षता घेणं गरजेचं आहे. नक्की धंगेकरांच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, मी तर आता अं, सणाच्या निमित्तानं कोकणामध्ये होतो, परंतु मी स्वतः शिंदे साहेबांशी चर्चा करेन. वेळ पडल्यास मी पुण्याला जाऊन देखील धनगे धंगेकरांची भेट घेईन, कारण ते आमचे सहकारी आहेत. परंतु माझी त्यांना देखील एक विनंती आहे की भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुती आहे, त्याच्यामुळे एकामेकाच्या बोलण्यानं समोरच्याची मनं दुखावतील असं धंगेकरांनी जसं करू नये तसं बाकीच्यांनी देखील कोणी करू नये या मताचं मी.
तर हाच हाच मुद्दा आहे की धंगेकर भाजपवर टीका करताना थांबत नाहीयेत आणि इकडे गणेश नाईक शिवसेनेवर टीका करताना थांबत नाहीये. का दोन्ही नेते त्यांना अं, थांबत
नाही, मी तेच सांगितलं ना, धंगेकरांना जो क्रायटेरिया आहे तोच प्रत्येकाला, तो मला पण असला पाहिजे. म्हणून मी पत्रकार परिषद घेऊन आज खुलासा केला की माझ्या भाषणाचा अर्थ काय होता. मी जे फक्त वाक्य धनुष्यबाण चालेल एवढं म्हटलं तेवढंच दाखवलं गेलं, पण त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी देखील सांगितलं की महाराष्ट्राचे तीन नेते, महायुतीचे जे तीन नेते आहेत तेच हे निर्णय घेणार आहेत, त्याच्यावर स्थानिकांनी कोणी चर्चा करू नये. तसंच धंगेकरांच्या बाबतीमध्ये जी भूमिका तुम्ही मांडली की धंगेकर एका वेगळ्या पद्धतीनं बोलतायत किंवा ट्विट करतायत, तसं कोणीच करू नये, ना शिवसेनेच्या मधल्या नेत्यानं करू नये, ना भाजपमधल्या नेत्यानं करू नये. आणि म्हणून साहेबांशी चर्चा करून जर मला धंगेकरांची भेट घ्यावी लागली तर मी देखील या दोन दिवसात धंगेकरांची भेट घेणार आहे.
पक्षाकडनं काही त्यांना समज दिली किंवा काय असं आहे?
आणि मुळात धंगेकर पार्टी सोडणार आहे किंवा त्यांच्यावर कारवाई करणार आहे का, हे सगळ्या गोष्टी पुण्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे.
नाही, आता होतं कसं बघा, आता धंगेकरांनी हे बोलल्यामुळं त्यांना पार्टीतनं काढून टाकावं असं काही लोकांचं भूमिका आहे. मग नवी मुंबईचं काय? मला असं वाटतं की समन्वयानं हे घेतलं पाहिजे. इकडं तर अं, गुंडांबरोबर देखील माझे संबंध आहेत, मी असं करतो तसं करतो, हे पण आपण सगळ्यांनीच दाखवलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे संयमाने घेतलं पाहिजे. जसं पुण्यामध्ये चालू आहे तसं इकडच्या परिसरामध्ये देखील चालू आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. मगाशी मी एक वाक्य जबाबदारीनं बोललो की भाजपाच्या नेत्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, आम्ही देखील वागलं पाहिजे, कारण ते आज महायुतीचे मुख्यमंत्री आहेत. तसं शिवसेनेच्या लोकांनी आमचे नेते, मुख्य नेते eknathshinde साहेबांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी म्हटलं की धंगेकरांना जरी भेटावं लागलं तरी मी जाईन, परंतु हा सगळा नियम सगळ्यांना सारखा असला पाहिजे. आज शिंदे साहेबांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की युतीच्या बाबतीमध्ये चर्चा स्थानिक पातळीवर होईल, जिल्हा त्याच्यानंतर विभाग पातळीवर होईल किंवा राज्य पातळीवर साहेबांच्या नेतृत्वाखाली होईल, हे साहेब निर्णय घेणार आहे. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये मला देखील माहिती नाही युतीच्या बाबतीमध्ये, पण युती करायची आहे एवढंच मला माहिती आहे. त्यामुळे युतीचे वेगवेगळे संदेश हे पदाधिकाऱ्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं जाऊ नये या स्पष्ट सूचना साहेबांच्या देखील आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.